हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर येत्या 21 जुलै रोजी आपली गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वात अगोदर तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या स्वामी कृपेने तुमची ही गुरुपौर्णिमा खूप छान आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण गुरुपौर्णिमाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर गेल्या वर्षाचा सुद्धा आपला पूर्ण माहितीचा आणि आपण आपल्या गुरुला गुरूपद कसं द्यावं ही सुद्धा माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये आहे गेल्या वर्षाच्या. तर त्याचा मी कम्युनिटीला व्हिडिओची पोस्ट टाकलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना सुरू झाला की मराठी सणांना सुरुवात होते. तर आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी म्हणजे गुरुपौर्णिमा. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. वेदव्यासांनी चारही वेदांचे संबंधित ज्ञान प्राप्त करून त्याविषयी सांगितले. त्यांच्या महान योगदानामुळे दरवर्षी आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी अनेकजण व्यासमुनींसह श्री विष्णूची देखील पूजा करतात. तर चला जाणून घेऊया की आजची आपण शुभ मुहुर्त व शुभ तिथी आणि महत्त्व काय आहे ते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 20 जुलै रोजी संध्याकाळी 5:59 सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:47 समाप्त होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरूंनाच नव्हे तर घरातील ज्येष्ठ सदस्यांना सुद्धा गुरुसमान मानले पाहिजेत. आपल्या गुरूंकडून मंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. श्री विष्णूंचे फोटो किंवा मूर्ती पूजेसाठी घ्यावी. व्यासजींची मूर्ती किंवा चित्र असल्यास त्यांची स्थापना करावी. मूर्तीवर अभिषेक करून फुले किंवा हार अर्पण करावा. धूपदीप ओवाळावा व दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नैवेद्यासाठी फळे, मिठाई किंवा गोड खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि आपली पूजा पूर्ण करावी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पूर्ण व्हिडिओ आपला गेल्या वर्षाचा आहे, तो मी कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. तर चला व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.